ती तशीच बसून राहिली. रात्रभर तो तिच्या अंगाशी खेळत राहिला. सलोनीला वाटले की तो स्केच पाहून खुश होईल, पण घडले उलटेच. या धक्क्याने ती बेशुद्ध झाली. तो कधी निघून गेला हे तिला कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती अनिच्छेने कॉलेजला जायला तयार झाली. तिच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर रात्रीच्या निर्दयतेच्या खुणा होत्या. त्या खुणा तिने मेकअपने झाकल्या. तिने सर्वांसोबत बसून नाश्ता केला. संग्राम तिच्या शेजारी बसला होता. वहिनी, मला आज काही कामासाठी तुमच्या कॉलेजमध्ये जायचे आहे, तेव्हा तुम्ही माझ्यासोबत चला, हर्ष बोलला. नाही, आज मी स्वतः जातोय तिला सोडायला, त्यामुळे तू तुझं काम कर. ती गप्पच राहिली. आत्या आणि तिची जेठानी त्याच्याकडे पाहत होत्या, पण संग्राममुळे काहीच बोलल्या नाही. चल आता, मला तुला कॉलेजला सोडून कामाला पण जायचं आहे, संग्राम रागाने बोलला. मग ती गाडीत येऊन बसली. सलोनी बसताच त्याने गाडी स्टार्ट केली. सलोनीचे डोके डॅशबोर्डवर आदळले. तिने पटकन सीटबेल्ट बांधला. ते पूर्ण रस्त्याने काहीच बोलले नाहीत. कॉलेजमध्ये आले होते. ती खाली उतरायला लागल्यावर त्याने तिला थांबवलं. माझं बोलणं कान उघडून ऐक. हर्षला तुझ्या जाळ्यात अडकवण्याचा विचारही करू नकोस. तुझ्यासारख्या लोकांचा इमान फक्त पैसा असतो, मग तो कोणाचा मिळतोय याचा विचारही करत नाहीत. त्याच्यासमोर भोळी बनणे, हसून हसून बोलणे. तुला काय वाटलं, कोणाला काही कळत नाही? त्याचे बोलणे ऐकून ती रडू लागली. काय बोलायचं तर काय बोलणार, तिला काहीच समजत नव्हते. ती रडायला लागली. हे चांगलं आहे, रडायला सुरुवात करायची. लोकांनी पाहिलं तर त्यांना वाटेल मीच काहीतरी केले असेल. मला तुझा हा भद्दा चेहरा बघायचा नाही, जा खाली उतर, संग्राम रागाने म्हणाला. गाडीतून खाली उतरताच ती थेट वॉशरूममध्ये गेली. ती आपला चेहरा ठीक करत होती तेव्हा मीना तिथे आली. होय होय, असे वाटतंय पतिदेवने लिपस्टिक खाल्ली, म्हणूनच तू गाडीतून उतरताच वॉशरूमला आली नाही का? मीना चिडवत म्हणाली. नाही, तसं काही नाही, तू उगाचच अंदाज लावत राहते. पण तुला कसं कळलं गाडीत माझे पती आहेत? सलोनीने स्वतःवर नियंत्रण ठेवत विचारले. यात काय मोठी गोष्ट आहे, ड्रायव्हरसोबत असताना तू मागे बसते, पण आज तू समोरून खाली उतरली, तेही खूप वेळाने. एवढा वेळ गाडीत थांबून काय चाललंय हे तर कळतंयच की. मीना डोळे मोठे करून म्हणाली. ठीक आहे आजीबाई, तू जिंकली आणि मी हारले. चल आता क्लासला चल, नाहीतर मॅडम पुन्हा बोलतील, मीना कधी सुधरशील. आज सुहास आला नव्हता.
तिला एक विचित्र खालीपणा जाणवत होता. अर्थात ती त्याला काहीही बोलत असली तरी पण आज ती त्याला खूप मिस करत होती. संध्याकाळपर्यंत ती पूर्णपणे बोर झाली होती. तिला वाटत होतं जसं काही आज वेळ अजिबात जात नाही. सुट्टी झाली तर ती मीनाला घेऊन गेटजवळ आली. ड्रायव्हरने दरवाजा उघडला आणि दोघेही गाडीत बसले. आज तू गप्प का आहेस? काही नाही, बरं वाटत नाही. मला वाटलं तू सुहासला मिस करत आहे, मीना तिला चिडवत बोलली. सलोनीने तिला कोपरा मारला आणि ड्रायव्हरकडे इशारा केला. त्यामुळे मीनाने विषय पूर्णपणे बदलला. तू माझ्या जीजूमुळे तर दुःखी नाही ना, की ते तुला सोडायला तर आले पण घ्यायला आले नाही, मीना म्हणाली. पण दोघीही हसू लागल्या. संग्राम ऑफिसमध्ये बसून त्यांचे बोलणे ऐकत होता. तोही हसला. त्याची सेक्रेटरी जी त्याची स्वाक्षरी घेण्यासाठी वाट पाहत होती त्याचे हसणे पाहून घाबरली. सर का हसत असतील? माझ्याकडून काही चूक झाली असेल का? ती खूप घाबरली. पण तिला काय माहीत सरांच्या कानात इयरफोन लावलेले आहेत. संग्रामने कागदपत्रांवर सही करून परत दिले, पण त्याच्या चेहऱ्यावरचं हसू तसंच होतं. पेपर घेऊन ती तिथून परत आली. संग्राम हसत हसत काम करत होता. त्याचा फोन वाजू लागला. त्याला काल घडलेला प्रसंग आठवला. याच वेळी आत्याचा फोन आला होता. त्याला सगळं बोलणं आठवू लागलं. आत्या सांगत होत्या, बेटा तू सूनबाईला काही बोलला आहे का? ती मला बघून खाली थांबलीच नाही, लिफ्टमध्ये निघून गेली. बघ बेटा, असं करू नकोस. मान्य आहे की तिच्या कुटुंबियांनी पैसे घेतले, समजते, पण हिला काही बोलून ते पैसे परत तर मिळणार नाही ना? आत्या काय बोलताय? कोणी कोणाकडून पैसे घेतले? हाय, आग लागली माझ्या जिभेला. मला काय माहीत तुला काही माहीत नाही. मला वाटलं तुला तुझ्या वडिलांनी सांगितलं असणार. मला काय माहीत तुला माहीत नाही. सोमा दादांनीही तुला काही सांगितलं नाही का? आत्या चतुराईनी बोलल्या. नाही आत्या, तू असे कोढ्यात बोलू नकोस. मला स्पष्ट सांग, काय विषय आहे? बेटा, तुझे पप्पा सांगत होते की तुझ्या सासरच्यांनी लग्नाच्या बदल्यात पैसे घेतले आहेत, 15 लाखांच्या आसपास. आता मला नक्की तर माहीत नाही, पण मला वाटते ते आता आणखी पैसे मागत आहेत. आत्याने तिचा तीर सोडला. मी आजच त्यांच्याशी बोलेन. हे बघ बेटा, माझं नाव घेऊ नकोस, नाहीतर तुझ्या वडिलांना वाटेल की मी चुगली केली. आता विषय तुझा आहे तर तुला कळायला हवं. असं म्हणत आत्याने फोन बंद केला. त्याला खरोखरच राग आला होता. घरी पोचताच त्याने पप्पा आणि सोमादादांना स्टडी रूममध्ये बोलावून त्यांच्याशी बोलला. मग त्याने सलोनीसोबत. त्याला तिचे रडणे आठवले. त्याला आठवायचे नव्हते. त्याने त्याचा असिस्टंट ओम चड्डाला बोलावले. ऐक, कार काढ, आज हिशोब सेटल करायला जायचे आहे. सर, प्रवास खूप लांबचा आहे, 6 तास लागतात, ओम बोलला.
मग असं कर, उद्या सकाळी लवकर निघू. बघू कसली माणसं आहेत तिथे. तिलाही सोबत घेऊन जाऊ. हो सर, सकाळी 5 वाजता निघू, 11 वाजता पोहोचू, ओम म्हणाला. संग्रामचे घर. सलोनी जशी घरात आली तिने पाहिले आत्या आणि तिची जाऊबाई लिव्हिंग रूममध्ये बसून बोलत आहेत. तिला पाहताच आत्याने तिला हाक मारली, इकडे ये. ती त्यांच्याकडे गेली. हो आत्या. मला वाटते तू या घरची सून आहे हे विसरलीस. तू घरच्या कामात मदत करत जा. आत्या बोलल्या. हो सांगा आत्या, काय करू? जा आधी कपडे बदल, मग परत ये. सलोनी निघाल्यावर आत्या म्हणाल्या, थांब, जाता जाता हा कप स्वयंपाकघरात ठेव. सलोनी मागे आली. कप उचलून किचनच्या दिशेने निघाली. वाटेत चंपाने तिच्याकडून कप घेतला आणि म्हणाली, तुम्ही वर जा, मी कप घेऊन जाते. ती तिच्या खोलीत आली. तिने कपडे बदलले आणि खाली जाऊ लागली. वाटेत तिला हर्ष भेटला, जो तिला पाहताच तिच्याकडे धावत आला. वहिनी, तुम्ही माझ्यासोबत चला, मला कोणासाठी तरी गिफ्ट घ्यायचे आहे. हे बघा, हे सरप्राईज आहे, कुणाला सांगू नका. या घरात कुणाला सांगितलं तर बातमी पसरेल, सरप्राईज राहणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, प्लीज प्लीज प्लीज. तो लहान मुलांसारखा हात जोडून बोलला. पण आत्या आणि ताईंना काय सांगू? सलोनीने विचारले. तुम्ही काहीच सांगू नका, मी स्वतः सांगेन. एवढं बोलून तो लिव्हिंग रूममध्ये गेला आणि म्हणाला, आत्या, मी छोट्या वहिनीला घेऊन जातोय. मला पुस्तकं घ्यायची आहेत आणि त्यांनाही काही पेंटिंगचं साहित्य घ्यायचं आहे. आम्ही काही वेळात येऊ. सांगून तो सलोनीला घेऊन निघून गेला. त्यांना जाताना पाहून आत्याने चेहरा केला आणि त्या क्षणी ती उठून तिच्या खोलीत आली. तिने संग्रामला फोन केला. हॅलो बेटा, फार बिझी नाहीस ना बाळा? मी तुला डिस्टर्ब तर केले नाही ना? नाही आत्या, बोला, काय काम आहे? बेटा, तुझा चेहरा असा आहे म्हणूनच मला आधी तुझ्या लग्नाची काळजी वाटायची. आता लग्नाची चिंता संपली आहे. आता मला काळजी वाटते की तुझी बायको दुसऱ्या कोणासोबत तरी. बेटा, हे सर्व पाहून मला अस्वस्थ वाटतंय. लोक तुझी चेष्टा करू नयेत म्हणून मला तुझी काळजी वाटते, म्हणूनच मी तुला फोन केला. तुम्ही काय बोलताय स्पष्ट सांगा. तोही विचारात हरवला होता की काय झालंय. ती धाकटी सूनबाई तिचे पेंटिंगचं सामान घेण्यासाठी हर्षसोबत बाहेर गेली आहे. मला तिला थांबवायचे होते, मग मला वाटले की तुला राग येईल म्हणूनच मी तिला थांबवले नाही. आता मला सांग, त्यांना एकत्र पाहून लोक काय विचार करतील? तिला सामान आणायचे होते तर तिने तिच्या नवऱ्यासोबत जाऊन आणावे. मग लोक असेही म्हणतील की तिचा नवरा कुरूप आहे तर धीरासोबत फिरती. अरे बेटा, हे मी नाही, लोक बोलतील. मला तुमची काळजी वाटत आहे. मी फोन बंद करते. माझ्या पूजाची वेळ झाली आहे. संग्रामला खूप राग आला आणि त्याने घराजवळील सर्व मॉल्स आणि मार्केटच्या पार्किंगचे CCTV footage पाहिले. एका मॉलच्या पार्किंगमध्ये त्याला हर्षची गाडी दिसली. खरे तर हे सर्व मॉल त्याचेच आहेत, त्यामुळे CCTVचे कनेक्शन त्याच्या फोनला जोडलेले आहेत. त्या क्षणी उठला आणि त्या मॉलमध्ये गेला.
त्याने तोंडावर मास्क आणि डोळ्यांवर चष्मा लावला होता, त्यामुळे त्याचा खराब चेहरा झाकला जात होता. त्याने एका कपड्याच्या दुकानात पाहिले की हर्ष एक ड्रेस सलोनीवर लावून पाहत होता. मग त्याने तिला आरशात पाहायला सांगितले आणि म्हणाला, बघ किती सुंदर दिसत आहेस. शॉपमध्ये सगळे त्यांच्याकडे पाहत होते. किती सुंदर जोडी आहे. तेवढ्यात संग्राम आत आला. सर्वजण त्याच्या स्वागतासाठी धावले, पण तो थेट सलोनीजवळ आला आणि त्याने तिला कमरेला धरले आणि तो ड्रेस ठेवताना म्हणाला, मला हा रंग आवडला नाही, दुसरा रंग दाखवा. सेल्स गर्ल गोंधळून गेली की बॉस पहिल्यांदाच मुलीला घेऊन आले आहेत. त्याला बघून हर्ष घाबरला आणि म्हणाला, ते वहिनीला पेंटिंगचं साहित्य घ्यायचं होतं. मी विचार केला वहिनीला चांगले तयार करून तुला सरप्राईज करण्याचा, पण तू माझे सरप्राईज खराब केलेस. काही हरकत नाही, आता मी इथे आलो आहे, मी तिला सामान घेऊन देईन, तू जा. ते ऐकून हर्ष तिथून निघून गेला. सलोनीला जाणवले की तिच्या कमरेला त्याच्या हाताचा घट्टपणा सहन होत नव्हता. त्याच्याकडे बघण्याची तिची हिंमत झाली नाही. ती मान खाली घालून उभी राहिली. संग्रामला राग येत होता की ही मुलगी हर्षबरोबर एवढ्या हसून हसून बोलत होती आणि तो येताच ही अशी गप्प का बसते? तो तिच्या कानात कुजबुजला, तुला लोकांना हे दाखवायचं आहे का मी तुला त्रास देतो? जर नाही तर खुश राहा. त्याचे बोलणे ऐकून सलोनी हसली. सेलगर्लने अनेक कपडे आणून तिच्यासमोर ठेवले. हा ड्रेस ट्राय कर, चल मी येतो तुझ्यासोबत, असे म्हणत त्याने 2-3 ड्रेस उचलले आणि ट्राय रूमच्या दिशेने निघून गेला. ती अजूनही हसत होती. तो तिच्यासोबत ट्राय रूममध्ये गेला. प्लीज तुम्ही बाहेर जा, मी बदलून परत येईल. मी या ट्राय रूम्स इतक्या मोठ्या केल्या आहेत की 2 लोक आरामात येऊ शकतील, संग्राम म्हणाला. प्लीज पहा, हे चांगलं दिसत नाही. मग तू तुझ्या धीरासोबत जे काय करत होतीस ते चांगलं दिसत होतं का? तो थोडा रागाने बोलला आणि बाहेर आला. त्याचे बोलणे ऐकून तिला आश्चर्य वाटले. हे काय बोलणं आहे असलं? त्याच्याबरोबर मी काय करत होते याचं काही कळत नाही. कधी खुश असतात आणि कधी नाराज. तू आज झोपलीस का? संग्राम रागाने बोलला. त्याचा आवाज ऐकून ती पटकन कपडे बदलून बाहेर आली. ती खूप सुंदर दिसत असल्याचे संग्रामने पाहिले. त्याने आणखी 2-3 ड्रेस घेतले. मग तिला पेंटिंगचे साहित्य दिले. खरेदी करून तो परत आला. संग्रामने गाडी थांबवताच तो घराच्या आत गेला आणि सलोनीकडे त्याने मागे वळूनही पाहिले नाही. सलोनी एकटीच तिचे सर्व सामान घेऊन जाऊ लागली. तेव्हा चंपा आणि कला आतून आले आणि त्यांनी तिचे सामान तिच्याकडून घेतले. त्या तिचे सामान खोलीत ठेवून परत आल्या. कला सलोनीला हळूच म्हणाली, सर आत बसले आहेत. सलोनी पटकन लिफ्टमध्ये गेली. खोलीत आल्यावर तिने पाहिले की संग्राम सोफ्यावर बसला होता आणि ती बेडवर येऊन बसली. हर्ष खूप हँडसम आहे का?
हे तुम्ही काय बोलताय? तो तुमचा भाऊ आहे तर माझाही भाऊ आहे. माझे त्याच्याशी बोलणे तुम्हाला आवडत नसेल तर मी त्याच्याशी बोलणार नाही. प्रश्न तो नाही. तुला जर मार्केटमधून काही घ्यायचं होतं तर मला सांगायचं, चंपा किंवा कलाला सांगायचं, आत्यांनाही सांगता आलं असतं. पण हर्षलाच का सांगितलंस? पाहणाऱ्याला वाटेल की हिचा नवरा कुरूप आहे म्हणूनच ती तिच्या दिरासोबत फिरते. संग्राम बोलत होता. ती समोर बसून रडत होती. ती म्हणाली, मला हे सर्व माहीत नव्हते. मी त्याला नव्हते सांगितले. तो स्वतः म्हणत होता की त्याला कोणासाठी तरी गिफ्ट घ्यायचे आहे आणि ते त्याला घरी सांगायचे नव्हते, म्हणून त्याने माझे नाव घेतले, असं ती रडत रडत सांगत होती. तेव्हा संग्रामला आपला गैरसमज झाल्याचे लक्षात आले. ही खरं बोलत आहे, मी असे बोलायला नको होते. तो तिच्याकडे पाहत होता तेव्हा त्याची नजर त्या पेंटिंगवर पडली. तो बघतच राहिला. किती सुंदरपणे हिने दोघांना समोरासमोर एकमेकांकडे बघत असताना बनवलेले होते. तो खुश झाला. मग त्याला आठवलं काल रात्री त्याने काय केलं ते. तो उठला आणि रडत असलेल्या सलोनीजवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, ठीक आहे, आता रडू नकोस. ऐक, लवकर झोप. आपल्याला सकाळी तुझ्या काकांच्या घरी जायचे आहे. असे म्हणत तो बाथरूममध्ये गेला. सलोनीने तिचा चेहरा वर केला. तो काय म्हणाला? काकांच्या घरी जायचं आहे. तिने पटकन तिचे अश्रू पुसले. तिलाही जाणून घ्यायचे होते, विचारायचे होते की त्यांनी पैसे का घेतले. त्या रात्री तो तिथेच तिच्या खोलीत झोपला. जेवण करून सलोनी आली तेव्हा तिला त्याला बेडवर पडलेले पाहून ती घाबरली. तिला काल रात्रीची आठवण झाली. ती थरथर कापू लागली आणि बेडच्या बाजूला झोपली. काही वेळाने संग्रामने तिला स्वतःकडे ओढले, मिठी मारली आणि मिठीत घेऊन झोपी गेला. आधी सलोनी घाबरून राहिली आणि नंतर झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी संग्राम उठला आणि आंघोळ करून सलोनीला उठवलं आणि म्हणाला, उठ नाही तर उशीर होईल. ती पटकन उठली आणि बाथरूममध्ये गेली. ओम 4:30 वाजता कार घेऊन आला होता. नाश्ता करून ते 5च्या सुमारास तिथून निघाले. संग्राम तिच्या शेजारी मागे गाडीत बसला होता. तो तिला बोलला, प्रवास खूप लांबचा आहे, तुला झोपायचं असेल तर झोप. नाही, मला झोप येत नाही, सलोनी घाबरत म्हणाली. पण काही वेळातच ती त्याच्या खांद्यावर झोपली होती. तिला पाहून संग्राम हसला. ते अर्ध्या वाटेवर गेले होते. त्याने सलोनीला विचारले, तुला काही खायचे आहे का? नाही, मला पाणी प्यायचे आहे. त्याने गाडीत ठेवलेली पाण्याची बॉटल तिला दिली. ती पाणी पिऊन पुन्हा झोपली. संग्रामने तिच्याकडे पाहिलं आणि मग हळूच ओमला काहीतरी बोलला. मग गाडी पुढे एका ठिकाणी थांबली आणि ओम खाली उतरून निघून गेला. सलोनीने डोळे उघडले होते तेव्हा ती संग्रामच्या मिठीत दिसली. आता कदाचित तिलाही संग्रामच्या कुशीत झोपायची सवय झाली होती. ती लाजून त्याच्यापासून वेगळी झाली आणि बाहेर बघत विचारलं, गाडी का थांबवली? ते तू सुस्त दिसत आहे म्हणूनच मी तुझ्यासाठी चहाची ऑर्डर दिली आहे.
तेवढ्यात ओम चहा घेऊन आला. ती चहा पिऊ लागली. संग्राम बाहेर ओमसोबत उभा राहून चहा पित होता. त्याने तोंडाचा मास्क काढला होता. सलोनी त्याच्याकडे पाहू लागली. तो आज आधीपेक्षा चांगला दिसत होता, किंवा कदाचित तिला त्याची सवय झाली असावी. 6 तासांच्या प्रदीर्घ प्रवासानंतर अखेर ते तिच्या माहेरी पोचले. काकूंनी तिला कितीही त्रास दिला असला तरीही हेच तिचं माहेरचं घर होतं. आई बाबांनी बांधलेलं घर इथेच होतं. गाव पाहताच तिचे डोळे भरून आले. संग्रामने पाहिलं होतं, पण काय बोलावं ते त्याला कळत नव्हतं. घराच्या दारात पोचताच तिने बेल वाजवली. तिच्या काकूने दार उघडले. तिला आधीच फोन केला होता, त्यामुळे तिला माहीत होते हे लोक येणार आहेत. काकूंनी तिला पाहताच तिला मिठी मारली आणि रडायला लागली. हाय माझ्या काळजाचा तुकडा, अरे कशी आहेस तू? मग डोळ्यातले पाणी पुसत त्यांना आत बोलावले. तिचे काका आणि त्यांचा मुलगाही आले. काकाही मोठ्या प्रेमाने आणि आदराने भेटले. संग्राम ओमला म्हणाला, ओम, सलोनीने यांच्यासाठी जे गिफ्ट आणले ते गाडीतून घेऊन ये. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.